हे केक शेफ आणि कोथरूडच्या नागरिकांनो, बेकिंगचा जादू करायचा आहे की गोड गोड समर ट्रीट हवा आहे? मग सीधे डीपी रोडवरील, सिटी इंटरनॅशनल स्कूलजवळच्या जयेश फूड्सकडे जा. हे कोणताही किराणा दुकान नाही, तर कोथरूडच्या उत्साही शेफसाठी ते केक बेकिंग युनिव्हर्सिटी आहे. बेकर्ससाठी तुमची वन-स्टॉप शॉप: केक बनवण्याच्या आवश्यक गोष्टींची शोध थांबवा! जयेश फूड्समध्ये चॉकलेट कंपाउंड आणि केक प्रीमिक्सपासून ते केक टॉपिंग आणि विविध व्हिपिंग क्रीम, व्हिपिंग क्रीम बेल आणि इतर प्रिय ब्रँड्ससह सर्वकाही आहे. डेझर्ट डिटेक्टिव्हसाठी समर ट्रीट अलर्ट: क्वालिटीवॉल्सच्या नवीन उत्तेजक फीस्ट बारने उन्हाळ्याचा सामना करा! हा फ्रोजन डेझर्ट ड्रीमलँड प्रतिष्ठित डेअरी मिल्कला कॅडबरीच्या क्रॅकलसह एकत्र करून उन्हाळ्याचा आनंद वाढवतो. फक्त साठ रुपये मध्ये एक मोठा बार घ्या आणि मजा सुरू करा! क्लासिक क्रेविंग्स नॉस्टॅल्जिक वाटतंय? बालाजी वेफर्सचे क्रीमी चॉकलेट वॅफर्स फक्त पाच रुपये मध्ये तुमची वाट पाहत आहेत. ते लवकर स्नॅकसाठी किंवा तुमच्या घरच्या डेझर्टमध्ये आनंददायक क्रंच जोडण्यासाठी परफेक्ट आहेत. फक्त उत्पादनापेक्षा जास्त, जयेश फूड्स येथे तुम्ही फक्त साहित्य खरेदी करत नाही, तर तुम्हाला सल्ला आणि तज्ञता मिळते. त्यांचे मैत्रीपूर्ण स्टाफ तुम्हाला मार्गदर्शन करण्यास आणि बेकिंग यशासाठी त्यांचे गुपित सामायिक करण्यास नेहमीच उत्सुक आहेत. रेग्युलर आनंद: जयेश फूड्स हे कोथरूडच्या केक शेफ आणि डेझर्ट प्रेमींची पसंती आहे. त्यांच्या उच्च गुणवत्तेच्या उत्पादनांमुळे, अस्पर्धनीय किमती आणि हृदयस्पर्शी सेवामुळे ते स्थानिक आवड आहेत. म्हणून, तुम्ही काय वाट पाहत आहात? जयेश फूड्सकडे जा आणि तुमच्या आतल्या बेकिंग जादूगाराला जागवा! लक्षात ठेवा, स्वादिष्ट निर्मिती आणि गोड गोड समर एस्केपसाठी जयेश फूड्स तुमचं कोथरूडचं आश्रयस्थान आहे. पी एस. तुमच्या बेकिंग मास्टरपीस सोशल मीडियावर जयेश फूड्स फंड या हॅशटॅगसह शेअर करायला विसरू नका.